ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय महाराष्ट्र देश आणि यानंतर बातम्यांचा घेणार आहोत वेगवान आढावा. चंद्रपूरच्या गोंडसावरी शिवारामध्ये विजेचा धक्का लागून 3 रानगव्यांचा मृत्यू तर एक पिल्लू जखमी झालाय. शेतातल्या पिकांचं वन्यजीवांपासून रक्षण करण्यासाठी शेतकरी रामलाल गाडगे यांनी कुंपणामध्ये वीजप्रवाह सोडला होता. 17 एप्रिल रोजी शेताजवळून जाणाऱ्या गव्यांच्या कळपाला या तारांचा स्पर्श झाला आणि त्यातील 3 गव्यांचा मृत्यू झालाय. गव्यांचा मृत्यू लपवण्यासाठी शेतकऱ्यानं त्यांना नाल्यामध्ये पुरलं, मात्र जखमी झालेलं छोटं पिल्लू तिथेच ठाण मांडून बसलं होतं. 21 एप्रिल रोजी औरंगाबादेतनं गायब झालेल्या 2 बहिणी आज अखेर सापडलेल्या आहेत. आज सकाळी श्रीरामपूरवरनं एसटीतून येणाऱ्या या 2 मुली घरी परतल्यात. वाळूज भागात राहणाऱ्या ज्ञानोबा रासवे यांच्या 7वीत आणि 5वीत शिकणाऱ्या 2 मुली 21 एप्रिलला शाळेत गेल्या, मात्र त्या परत आल्याच नव्हत्या. गेले 3 दिवस पोलीस या मुलींचा तपास करत होते. 3 दिवसांपूर्वी नानासाहेब अभंग या परिसरातल्याच व्यक्तीनं कुंड्या घेण्याच्या बहाण्यानं मुलींना आपल्या गाडीत बसवलं आणि 3 दिवस वेगवेगळ्या शहरात फिरवल्याची माहिती मिळते आहे. आज सकाळी नानासाहेबनंच या मुलींना एसटीत बसवून दिलेलं आहे, मात्र तो स्वतः फरार आहे. त्याच्या घरात नरबळीसाठी लागणाऱ्या वस्तू सापडल्यानं पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास करण्यास सुरुवात केली आहे. इंदापुरातील भीमा नदी पात्रातील अनेक गावांना वरदान ठरलेल्या भाटनिमगाव इथल्या कोल्हापुरी बंधाऱ्यातील पाण्याची गळती झाल्यामुळे सध्या हा बंधारा कोरडा ठाक पडलाय. त्यामुळे शेकडो हेक्टरवरची पिकं जळण्याच्या मार्गावर असून नागरिकांसह जनावरांच्याही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. 2005 साली बांधण्यात आलेल्या या बंधाऱ्याचे ठिकठिकाणी छापे निघालेत, त्यामुळे पाणी या ठिकाणी थांबत नाहीये. सध्या या बंधारा माढा आणि इंदापूर तालुक्याला जोडणारा रस्ता म्हणून वापरला जातोय. त्यामुळे संबंधित विभागानं त्वरित डागडुजी करण्याची मागणी होतीये. वाशिमच्या मंगरुळपीर बाजार समितीमध्ये तूर घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना दिवसभराचं जेवण मोफत दिलं जात आहे. 22 तारखेपासून नाफेडची तूर खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. गेल्या 15 दिवसांपासून हे शेतकरी तूर घेऊन बाजार समितीत ठाण मांडून बसलेत. साधारणतः 125 ते 150 शेतकरी तुरीच्या राखणीसाठी बाजार समितीत राहत असून त्यांच्या सकाळच्या चहाची तसंच 2 वेळच्या जेवणाची मोफत व्यवस्था बाजार समितीकडून करण्यात आली आहे. मजुरीसाठी शहरात आलेल्या 15 वर्षीय आदिवासी मुलीवर ठेकेदारानं बलात्कार केल्याची घटना घडली आहे. नंदुरबारच्या सीबी ग्राउंडजवळ एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे. शाळेला सुट्टी पडल्यामुळे ही मुलगी आपल्या आजीसोबत मजुरीसाठी इथे येत होती. 20 एप्रिल रोजी आजीसोबत झोपलेल्या मुलीला रात्री 2 वाजता पळवून नेत ठेकेदारानं तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर जीवे मारण्याची धमकी देत तिला आणि तिच्या आजीला अक्कलकुव्यातील त्यांच्या गावी पाठवून देण्यात आला. उपनगर पोलिसात ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी ठेकेदार श्यामा पवार हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेतात.